अठ्ठावीसशे तीन हजार रुपये एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे रुपये चौतीसशे पस्तीसशे रुपये सदतीसशे रुपये अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे एक्कावन्न त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे एक्कावन्न चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे एक्कावन्न पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे एक्कावन्न रुपये शेहेचाळीसशे रुवाय सत्तेचाळीस एकावन्न रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे एक्कावन्न अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे अकरा एकवीस एक्कावन्न एकशे एकाहत्तर एकोणपन्नासशे एकोणपन्नासशे अकरा एकवीस एक्कावन पप्पू शेठा पुरे पाच हजार रुपये पाच हजार रुपये तुमचं बोलायचं बोलायचंय कसे पाच हजार रुपये चारदा चार पाच हजार अकरा एकवीस एक्कावन्न पाच हजार शंभर रुपये पाच हजार शंभर पाच हजार एकशे अकरा बाप्पुषेठ एकवीस एक्कावन एकशे एकाहत्तर पाच दोनशे पाच हजार दोनशे रुपये पाच हजार तीनशे रुपये तीनशे एक्कावन रुपये पाच हजार चारशे रुपये वाय एक्कावन अठ्ठावीस शेअर वय एक्कावन्न एकोणतीस शे रुवाय तीन हजार रुपये एकतीसशे रुवाय एकतीसशे एक्कावन्न बत्तीसशे बत्तीसशे एक्कावन तेहतीसशे रुपये एक्कावन्न चौतीसशे रुवाय चौतीसशे एकावन्न रुवाय पाचवाले बत्तीस शे रुवाय बत्तीसशे एक्कावन्न रुवाय छत्तीस शेवाय छत्तीस एकावन्न रुवाय चौदतीस शेवाय चौतीसशे एक्कावन अडतीसशे रुवाय अडतीसशे एक्कावन्न रुपये शेठ चार हजार बाय चार हजार अकरा एकवीस एक्कावन एक्केचाळीसशे रुपये पाप्पू शेठ सतराशे रुपये अठराशे रुपये अठराशे एक्कावन्न एकोणीसशे एकोणीसशे एक्कावन्न रुपये एकसष्ट एकाहत्तर रुपये दोन हजार रुपये दोन हजार अकरा एकवीस एक्कावन्न एकसष्ट्याहत्तर एक्क्याऐंशी एकवीसशे एकवीस एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर बावीसशे रुपये Bağış akra, bağış ekte, yakawan, ekser yakatlar, tevishir buy, tevishaklar buy, ekmiş buy, yakta buy, ekser yakatlar. Çoğu işi akra, ekmes, yakawan, ekser, yakatlar, pancuş işi, pancuş, pancuş işi, pancuş, kolay değil mi? Pancuş işi, pancuş, ekte, ekte değil mi? Yakawan, tavishir buy, tavışı, tavishen yakawan चौसशे एक्कावन्न रुपये सत्तावीसशे रुपये सी एक्कावन्न रुपये एकशे एकाहत्तर बाराशे रुपये बाराशे अकरा रुपये एकवीस एकावन्न रुपये तेराशे रुपये तेराशे अकरा रुपये एकवीस एकावन्न रुपये चौदाशे रुपये चौदाशे अकरा रुपये मालकडे बे चौदाशे एक्कावन्न रुपये एकशे रुपये एकाहत्तर रुपये एक्केशे पंधराशे रुपये पंधराशे अकरा पंधराशे एक्तीस एकतीस एक्विशे एक्कावन्न Panraşı yak kavan. Eksak. Eksaktan. Bir bolay değil. Çolak